काही आमचे फॅन सगळे भेटलेले आहे तिकडं.
आम्ही पण डोंबिवलीचेच आहे.
हो काय एवढे लांबून आले दर्शन घ्यायला.
आम्ही हा मग
गाईस, याई जेवणाची वाट लावली, अर्धा तेल सांडला तिकडे बघा. काय कशी आहेत काय माहिती. बनवा चला पटापट, जाम भूक लागली मला.
ते इकडे ते कांदा दे मग.
पेस्ट द्या पे- बाबा, अद्रकची पेस्ट सगळी टाकली याच्यात.
हे घ्या.
मग आता पेस्ट सगळी लागतात तिथं कसं.
बाबा पास करू नका.
हे काय
ते याच्या या पिशवी होतं.
गाईज, हे बघा सगळ्यांची पॅकिंग माझी बी भरली का सांगू, सगळे उलटे सुलटे आमचे कपडे झालेले. आणि माझा जॉकेट का काय भेटत नाही, नवीनच गायब झालेला आहे.
आता चाललंय.
आता बघू, आता सगळ्यांच्या बॅगा तर बघितलेल्या आहेत.
हम्म, काय चोरी केला, चोरी चोरी सगळ्या बॅगा चेक केल्या, चोरला बिरला असेल तर कोणी. बाबा, सगळ्यांच्या बॅग चेक केलेल्याच आहे, खाली कोणत्याची राहिलेली आहे.
आता फक्त हा हा आता त्यांचीच बघायची आहे. सकाळचं वातावरण बघा किती मस्तपैकी आहे. इथं समोरच अशा इथून गाड्या जातात, खूप छान आहे मस्तपैकी. इकडे लोक वाटते शेतं लावतात, पण खूप छान वाटते. इथे विहीर सुद्धा आहे, भारी वाटते. गरम पाणी बघू येतंय काय. गरम पाणी आलेलं आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत. आपली मॉर्निंग झाली आहे मस्त, सगळेजण फ्रेश झालेले आहेत. तर सगळे निघलेले आहेत आता दर्शन घ्यायसाठी, गणपतीपुळेला चाललेले आहेत. आणि बघा सगळ्यांची मेकअप चालू आहे. इथं पूजा सुद्धा मुलांना रेडी करते आणि जीविकाचे मग केस विंचारते आणि लगेच आम्ही निघतो गाईज. चला आता मी तिकडून जर शूट करणार आहे, खूप छान आहे मस्तपैकी. तर चला चला आता आपण निघलेलो आहेत आणि आपली गाडी आहे तिकडं. तिकडं सगळ्या पार्किंग गाड्या केलेल्या आहेत. चला आता आपण खाली जाऊ. आम्ही चहा नाही घेतला, आता चहा इकडे घेऊ.
आता काय बोलू, अजून आपला नाश्ता आला नाही गाईस.
बसलेले आहेत आम्ही नाश्ता करायला,
बसले, पहिला नाश्ता करू मग निघू.
मग डायरेक्ट निघू जायला.
नाही, मला चहा पियाचा.
चहा पियाचा आहे?
हम्म.
नाश्ता केल्यावर कोण चहा पितं? मला नाही लागत चहा. मग एकच काय तर चहा, आता नाश्ता.
हा.
गाई ज्या मस्त की आपली मिसल आलेली आहे, ते सुद्धा बसलेले आहेत. इथं चेरी बसलाय, इथं माझा बाबू बसला, इथं पूजा बसली. चला गाईच आम्ही खाऊन घेतो आणि लगेच निघतो जायला. हो ना, येणार नाही. चला गाईच आता आपण गाडीमध्ये बसून घेऊ. नाश्ता तर झालेला आहे आमचा. का सांगू, एकदम नाश्ता केला ना खूप बरा वाटते. आता नाश्ता आमचा झालेला आहे, तर चला चला बसा.
रमाबाईला अमर केलं वृंदावनी, वृंदावनी जो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी.
कसा पकडा.
भगताच्या मनी त्याचा.
चला गाईज, आपण इथं आलेले आहेत ना, इथं पार्किंग लावतात गाडी, हे बघा. आणि इकडे पूजा आहे. चल एक साईडून गाईज. चला आता आम्ही चाललेलो आहेत मस्त पैकी दर्शन घेण्यासाठी. हे बघा चालत चालत चाललेले आहेत. हे ये इकडून ये. पूर्ण इकडे या साईडला दुकानच दुकान आहेत. हे बघा सगळे लोक चाललेले आहेत चालत. चला गाईज. ए चल ये. हा बघा इथे एक मंदिर आहे. आमचे भाई इथे दर्शन घेण्यासाठी गेलेले आहे.
चप्पल काढू मम्मी आता.
हा चप्पल इथंच काढायला लागेल आपल्याला वाटतंय. काय ए चप्पल काढी आहे. ठेवा, कोण चप्पला घेऊन जात नाही. गाईस खूप लाईन आहे. हे बघा दर्शनासाठी. वाटतं आमचं आज वाटतं जाणं नाही होणार वाटतंय आम्हाला. आज निघणार होतो लवकर, पण त्या भाऊंच्या बरोबर हाय.
चला गाईस दर्शन घ्यायला चला चला, आगे बढो आगे बढो.
गाईस हा बघा उंदीर. या उंदराच्या कानात काही बी आपण बोललो ना ती म्हणजे आप आपली इच्छा पूर्ण होते. उंदीर मामा.
चला चला.
चला ना चला. खूप लाईन आहे. आम्ही खूप लेट आलो ना त्याच्यामुळे. बघू आता आपण बाप्पाचं दर्शन घेणारच आहे. दर्शन घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. काही आमचे फॅन सगळे भेटलेले आहे तिकडं. हो काय
आम्ही बघून आलो मला.
काय काही बी बटाट्याची उसळ. ए बाप खाली उतर. आपण आता मंदिराजवळ आलेले, एक तास झाला आम्हाला लाईनीला आणि आता आपण दर्शन करणार आहे. आता मला आतमधचा शूट करता येणार नाही, का सांगू, आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, त्याच्यामुळं आतमधचं दर्शन तुम्हाला मी दाखवू शकत नाही. गणपतीचा सीन कसं आहे मंदिर, म्हणजे आता बाहेरून दिसू शकतं. हा बघा तिकडे सगळी लोक आहेत, आम्ही लाईनीमध्ये उभे आहे. चला गाईज आपण दर्शन घेऊ देव बाप्पाचा.
मी मोबाईल नाही घेऊन जाऊ.
गाईज बघा किती छान मस्त की मंदिर आहे आणि लोक बी भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर लोक आहेत. बघा तुमचा नजारा आणि इकडं पूर्ण समुद्र आहे, सगळा नजारा वाटते, लाटा बिटा येतात, भारी वाटते. आणि माझी मुलं जातात तिथं मस्ती करतात, जातात तिथं मस्ती करतात. गाईज चला आता आम्ही इकडून निघालेलो आहे सगळी जण, जी का पूजा मी सगळी जण. पूजाला व्हिडिओ रील्स काढायचे आहे, हे जे रील्स काढते. हम्म. काही ज्या गोळा घेतलेला आहे मस्त पैकी, सगळे मुलं गोळा खातात रस्त्यामध्ये, गोळा खाऊ आणि डायरेक्ट आता निघणार आहेत. अजून काय माहिती यांचा काय प्लॅन आहे, मधीन मधीन प्लॅन चेंज होतोय, बघू. गाईज आम्ही बघा कुठे जेवण करायला बसलेलो आहे मस्त पैकी, खूप छान मस्त पैकी वातावरण आहे इकडं.
मटन मसाला बाकी,
आणि हा बघा हे चिकन आहे इथं, आणि तांदूळ घेतलेले आहे.
मटन मसाला बाकी राहिला. मटन मसाला
अगं हा हे बघ आणला याच्यामध्ये.
अख्खा मसाला ना, अख्खा मसाला.
गाईज याई जेवणाची वाट लावली, अर्धा तेल सांडला तिकडे बघा. काय कशी आहेत काय माहिती.
बनवा चला पटापट, जाम भूक लागली मला.
ते इकडे इकडे ते कांदा दे मग.
पेस्ट द्या पे- बाबा अद्रकची पेस्ट सगळी टाकली याच्यात.
हे घ्या.
मग आल्याची पेस्ट सगळी टाकायची तिथं काय.
बाबा फास्ट करू नका,
हे काय हे पूजा सगळं दही मला ठेवलंच नाही खायला.
विसरलं. ए हळद मसाला टाका ना याच्यात. याला हळद मसाला ए असं.
हळद मसाला टाकतो
हो हळद मसाला बायला टाका.
अ, काय करते तुझा नवरा? लगेच टाकला टाकला का टाकला?
मी टाकलाय तो करपल.
मग गरम हे काय बघ, मग मासा टाकताय गरम तेलाला उ- गरम पण नाही झाला सगळा टाकला.
मी टाकलाय बरोबर. तुला काय करायचं आहे?
नाही टाकलं काय?
गाईज यांना काहीच काम येत नाही, यांना सांगितले ना कोणी तरी करतात. हा
हे हळद मसाला टाका आता. एक धक्का पारला.
हे बघा कसं करतात, वाटोला सगळा करून टाकला.
तिकडे टाकते फेकतो.
हे घ्या.
खा इथं.
अरे याच्यात घे तो तो बघ तो हाय त्याच्यात नाही घेतलास कालवाला तो डबा ते कालवाला घेतलाय का ना?
पुरं आई हो.
गाईज आम्ही इथं बसलेलो आहेत ना, माझे डोले बघा कसले डेंजर झालेले आहेत, झोपच पूर्ण नाही झाली.
हे घे.
मी तिथे जवळ
आता बघू अजून अजूनपर्यंत जेवणच होते,
बस घे बस घे घे
जाऊ आपण संध्याकाळपर्यंत घरी.
तसे ना
गाईज मस्त की चिकन केलेलं आहे, जेवायला बसलोय. हे दोघं जण बघा कसे बसलेले आहेत. काय रे,
ठीक आहे, हे पत्र
चला आता आम्ही जेवून घेतो.
कवर लावून झाला बघ म्हणजे
गाई पूजा अजूनपर्यंत जेवते, आम्ही जेवलो, सगळं फिनिश झालेलं आहे.
इकडे भांडी
कशा पाण्याच्या बाटल्या, हा सगळा पूजाने खाल्ला.
सगळं टोपांचा मीच खाला.
तुम्ही पूजाला साधे विधी समजू नका.
ए बाबा,
<laughs> एकदा खायला लागली ना सगळा सप्पा. इकडे बघा पूर्ण टोपशी बघा, टोपशीमध्ये कायच ठेवला नाही तिने.
हं, लोकांना सगळं माहितच नाही किती माणसं ठेवली ती.
हा सगळं आता भरलेलं आहे आपला सामान, तर आता आपण निघणार आहे घरी जायला डायरेक्ट. गाईज आम्हाला इकडे येऊन फिरायला येऊन असे काम करायला लागतात बघा. आता आम्ही आलेलो भांडी घासायला, पूजा भांडी घासते.
हा, हे बघा Vim bar
हा Vim bar, Vim bar नाही दुसरा साबण आहे तो.
दुसरं नाही चकाचक कपडे एकदम सफेद निघतात.
चकाचक हे बघा. <laughs> हे तसं वाटतं घरातच आहो आपण. <laughs> आम्ही भांडी घासायला आलो इकडं. हा लय हसून हसून आम्ही दमलो खूप, एन्जॉय तर लय आम्ही केली आणि खूप छान बी वाटलं असं बाहेर असं जेवण बनवायचा आणि जेवायचा, खूप छान वाटते पण. हा एन्जॉय तर आम्ही केलेली आहे फुल.
बाय बाय गाईज, पूजा चाललेली आहे घरी, आता आम्ही बी चाललो.
ए ए पचल
बघा सामान सगळं इकडं खाली उतरलेलं आहे.
ए फोन कर याला.
आता रिक्षा बघायला लागेल आम्हाला. चल बाय.
अ तिकडे फोन कर
चला, आपली रिक्षा आलेली आहे, भाऊ आलेले आहे. टाकव ये बाबू,
बाबू बस.
पहिले ये टाका, चादर द्या इकडं ती.
जा.
गाईज, चला आलेले आहेत घरात फायनली, बरा वाटला.
अगं बाय.